मित्रांनो, मंदिर ही फक्त दगडाची बांधणी नाही. मंदिर म्हणजे एक ऊर्जा केंद्र आहे. आत्म्याचा परमात्म्याशी जोडणारा एक सुसंवाद म्हणजे मंदिर आहे. मंदिरात आपण प्रवेश करताना किंवा देवाचं दर्शन घेताना आपण ज्या ज्या गोष्टी करतो त्या गोष्टींच्या मागे किती आध्यात्मिक व खोल अर्थ लपलेला आहे ते आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात आपल्या ह्या व्हिडिओला. मंदिराच्या दारावरती आपल्याला सर्वात प्रथम जे दर्शन होतं ते म्हणजे गणपती बाप्पाचं. का बरं? याच्या मागे एक आध्यात्मिक अर्थ लपलेला आहे. गणपती बाप्पा म्हणजे विघ्नहर्ता व दुःखांचा नाश करणारे. त्याच्यामुळे महादेवांनी गणपतीला जो मान दिलेला आहे की सर्वात पहिल्यांदा जी पूजा केली जाईल ती गणपतीची पूजा केली जाईल. त्याच्यामुळे मंदिराच्या प्रत्येक दाराच्या वरती किंवा कळसाच्या शिखरावरती गणपती बाप्पाचं दर्शन तुम्हाला पाहायला मिळतं. त्याच्यामुळे आपण गणपती बाप्पाला पहिलं वंदन करायचं आणि मग मंदिरामध्ये प्रवेश करायचा. आपण थोडंसं पुढे गेल्यावरती शिवमंदिरात आपल्याला दिसते एक नंदीची दगडाची मूर्ती. ही दगडाची मूर्ती म्हणजे महादेव आणि नंदीमधील एक पवित्र आत्म्याशी जोडलेला दुवा आहे. आपण जेव्हा नंदीच्या दर्शन घेण्यासाठी जातो तेव्हा आपण नंदीला नमस्कार करतो आणि त्याच्या कानामध्ये आपल्या मनातली इच्छा बोलून दाखवतो. त्याच्या मागे भक्तांची किंवा भाविकांची अशी श्रद्धा असते की आपण एखादी गोष्ट नंदीपर्यंत बोलली तर ती शंकरापर्यंत पोहोचण्यासाठी एक जवळचं नातं शंकराचं आणि नंदीचं असतं. मंदिराच्या प्रवेशद्वारावरती गेल्यावरती तुम्हाला खाली उंबरठा दिसतो. मंदिराचा प्रत्येक उंबरठा ही आपल्या अध्यात्माची एक नवीन पायरी असते. जेव्हा आपण उंबरठ्यावरती नमस्कार करतो आणि आपलं पहिलं पाऊल मंदिराच्या आतमध्ये टाकतो तेव्हा मंदिराच्या आतमध्ये अध्यात्म आणि मंदिराच्या बाहेर संसार हा एक दृष्टिकोन लागू पडतो. जेव्हा आपण मंदिराच्या आतमध्ये दर्शन घेण्यासाठी जातो तेव्हा उंबरठ्यावरनं पाय टाकल्यानंतर मोह, माया या सगळ्या गोष्टी तुम्ही बाहेर सोडाव्यात आणि तिथून तुम्ही मंदिरात प्रवेश कराव्यात हा एक दृष्टिकोन ह्याच्या मागे दडलेला असतो. मंदिराच्या प्रवेशद्वारातनं आपण आतमध्ये गेल्यानंतर आपल्याला एक घंटा बांधलेली प्रत्येक मंदिरामध्ये दिसते. घंटानाद ही खूप महत्वाची गोष्ट सगळ्या मंदिरामध्ये असते. जेव्हा आपण घंटा वाजवतो तेव्हा ती घंटा म्हणजे ब्रह्मनाद असतो. पॉझिटिव्ह ऊर्जा हा त्याच्या मागचा एक सरळ अर्थ होतो. जेव्हा आपण मंदिरात प्रवेश करत असतो तेव्हा काही अनिष्ट शक्ती व दुष्ट शक्ती आपल्यासोबत मंदिरामध्ये प्रवेश करू नयेत त्याच्यामुळे घंटानाद हा करायचा असतो. हा नाद वातावरण शुद्ध करते, मन केंद्रित करते आणि आपली प्रार्थना थेट देवापर्यंत पोहोचवते अशी भक्तांची श्रद्धा असते. त्याच्यामुळे तुम्हीही मंदिरात गेलात तर घंटानाद करायला विसरू नका.
आपण घंटानाद करून आतमध्ये जेव्हा गाभाऱ्यात प्रवेश करतो तेव्हा आपल्याला तिथे दिसते ते म्हणजे शिवाचे शिवलिंग. शिवतत्वाशी जोडणाऱ्या या शिवलिंगाला आपण दोन्ही हात जोडून पहिल्यांदा नमस्कार करावा. शिवलिंगाची पूजा करण्यामागचा उद्देश म्हणजे शिवलिंग ही अशी गोष्ट आहे ज्याला ना सुरुवात आहे ना शेवट आहे. हे ब्रह्मांडाशी व ब्रह्मांड तत्वाशी जुळून घेणारं एक लिंग आहे. त्याच्यामुळे तुम्हाला प्रत्येक मंदिरात प्रत्येक देवतांची एक विशिष्ट प्रकारची मूर्ती दिसते, परंतु तुम्ही जर शंकराच्या किंवा महादेवाच्या मंदिरात गेलात तर तुम्हाला फक्त तिथे एक शिवाचं लिंग दिसतं. त्या लिंगाची आपण आत्मसाक्षात्काराने व सहभावनेने पूजा करतो, त्यालाच शिवलिंग असे म्हणतात. जेव्हा आपण शिवलिंगाचं दर्शन घेतो त्याच्यानंतर एक जो खरा भक्त आहे तो महादेवाकडे काय प्रार्थना करतो, मला सर्व मोह माया अहंकार मद मत्सर याच्यापासून माझी सुटका कर, माझं मन शुद्ध कर, माझ्या जीवनाला चांगला आकार दे आणि माझा सद्भाव, माझं प्रेम आणि माझी भक्ती ही कायम तुझ्यापर्यंतच असू दे. शिवलिंगाचं दर्शन घेतल्यानंतर आता येते ती प्रदक्षिणा. जेव्हा आपण शंकराला प्रदक्षिणा करतो तेव्हा ती अर्धीच करावी असं म्हणतात. याच्या मागे शास्त्र असं आहे, जेव्हा आपण शंकराला प्रदक्षिणा घालत असतो तेव्हा आपण शंकराला दूध व जल अभिषेक करत असतो, तो त्याच शिवलिंगावरनं ते दूध व जल वाहत खाली येत असते आणि ज्या नालीतनं शिवमंदिराच्या मागच्या साईडला जे त्या ठिकाणी पडते, तर जेव्हा आपण प्रदक्षिणा मारत असतो तर जोपर्यंत तो नाला आहे तोपर्यंत ती प्रदक्षिणा मारून पुन्हा मागे फिरून येऊन देवापाशी आपण समोर उभे राहावे, यालाच सोमसूत्री प्रदक्षिणा असे म्हणतात. जेव्हा आपण ती प्रदक्षिणा ओलांडतो तेव्हा दूध ह्याच्यावरनं पाय ओलांडू नये असं म्हणतात. ते केल्याने महापातक लागतं, हा याच्या मागचा एक उद्देश असतो. दुसरी गोष्ट अशी की जेव्हा आपण शिवलिंगाचं दर्शन घेतो किंवा शिवलिंगाला प्रदक्षिणा करतो तेव्हा यांनाही शिवाचा व शिवलिंगाचा सुरुवात व शेवट कळाला नाही. मानवाला महादेवाला पूर्ण प्रदक्षिणा घालण्याचा कोणताही अधिकार नाही, त्याच्यामुळे जी प्रदक्षिणा घालावी ती अर्धीच घालावी. प्रदक्षिणां ये कुर्वन्ति भक्तियुक्तेन चेतसा न ते यमपुरम यान्ति यान्ति पुण्यकृतां गतिम. जे भक्तियुक्त अंतकरणाने देवाला प्रदक्षिणा करतात त्यांचा यमलोक टळतो व ते पुण्यवंतांच्या गतीला जातात. मित्रांनो, जेव्हा आपण शिवमंदिरात गेल्यानंतर जेव्हा शिवलिंगाचं दर्शन घेतो तो म्हणजेच शिवतत्वाशी आपल्या आत्म्याला निष्ठतेने एकतत्व करण्याचा तो प्रवास.
आपण जेव्हा ह्या सगळ्या गोष्टी मंदिरात करतो, सुरुवातीपासून शेवटपर्यंतच्या या प्रत्येक गोष्टीच्या मागे आध्यात्मिक व वैज्ञानिक अर्थ लपलेला असतो, जो आपण आज तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगितला. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तो आपल्या कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. अजून मंदिराबद्दलच्या कोणत्या गोष्टी तुम्हाला माहिती असतील त्याही आपल्या कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि आपल्या जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.